सौंदर्य, नृत्य, अभिव्यक्ती आणि उत्सवाचा संगम. टाळ्यांचा कडकडाट, जल्लोषात रंगला लावणी शो. साताऱ्यात मुक्तागिरी मुक्तांगण सोशल फाउंडेशनच्या उपक्रमास महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. रंगतदार सौंदर्य, नृत्य आणि रसगर्भ गाण्यांनी भरलेल्या एक आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाने रसिकांची मने जिंकली. मुक्तागिरी मुक्तांगण सोशल फाउंडेशन आयोजित एकाहून एक अप्सरा या लावणी शोमध्ये महिलांनी जल्लोष केला. सौंदर्य, नृत्य, अभिव्यक्ती आणि उत्सवाचा संगम कार्यक्रमात झाला. सभागृहाबाहेर पडणाऱ्या पावसाच्या सरी आणि सभागृहातील टाळ्यांचा कडकडाट अशी अद्वितीय अनुभूती पाहायला मिळाली. सातारच्या शाहू कला मंदिरात मुक्तागिरी मुक्तांगण सोशल फाउंडेशनच्या वतीने महिला सभासदांसाठी एकापेक्षा एक अप्सरा या लावणी शोचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे प्रायोजक रमेश शुमाट होते. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनाने झाली. मुक्तांगणच्या संचालिका अपर्णा देसाई, दीपलक्ष्मी नाईक, पूजा शहा, गीता मामनिया, उज्ज्वला गुजर यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. अपर्णा देसाई यांच्या हस्ते यावेळी मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. तसेच कार्यक्रमाच्या मध्यंतरी व शेवटी लकी ड्रॉ काढण्यात आला. सोन्याची नथ व चांदीची जोडवी यासह तब्बल 50 बक्षिसे विजेत्यांना देण्यात आली. ओघवत्या शैलीत संजना शिंदे यांनी सूत्रसंचालनाची बाजू सांभाळली आणि कार्यक्रमाची लय अजून खुलवली. उत्तरोत्तर हा लावणी शो रंगत गेला. पाहुयात काही क्षणचित्रे.
बघून लाजतोय आईना, मी लाडाची तुमची मैना, मला बघून लाजतोय आईना. फसली नाही कधी कोणा, किती जीवांची केली मी दैना. आधी कच्ची मी कैरीची फोड, जरा आंबट जराशी गोड.
पाटलांचा बैलगाडा गाडा.
पाटलांचा बैलगाडा.
केलाय राडा.
आजाद केलं तुला.